कवठेमहांकाळच्या भूमीनं सदैव धैर्यवान, दूरदृष्टी असणारे आणि समाजाला मार्गदर्शन करणारे नेते दिलेत आणि त्याच भूमीतून उमललेलं एक तेजस्वी व्यक्तिमत्व म्हणजेच तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय युवा नेतृत्व राजवर्धन उर्फ बाळराजे घोरपडे सरकार, माजी राज्य पाटबंधारे मंत्री सन्माननीय अजितराव घोरपडे सरकार यांचे सुपुत्र, सुप्रीम शुगरचे चेअरमन, कवठेमहांकाळ तालुक्याचा बुलंद आवाज, नवयुवकांचे प्रेरणास्थान, सामान्य जनतेच्या आशा आकांक्षांचा एक विश्वास आणि एक यशस्वी उद्योजक म्हणून समाजात आपला ठसा उमटवलेलं हे नेतृत्व आणि आज याच ऊर्जस्वल, करारी, लोकाभिमुख नेतृत्वाचा वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्याला अनंत मंगलमय हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्याला दीर्घायुष्य लाभो, आपल्या कार्याला अधिक बळ मिळत राहो आणि समाजासाठी आपण सतत प्रेरणास्त्रोत ठरोत हीच प्रार्थना. शुभेच्छुक सुहास बापू चव्हाण, तालुका कवठेमहांकाळ, मळणगाव विकास सोसायटीचे संचालक आणि सामाजिक कार्यकर्ते.